कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड औद्योगिक वसाहतीमधील एका रासायनिक कंपनीच्या गोदामाला काल दुपारी भीषण आग लागली. या आगीमध्ये कंपनीमधील साठा केलेले सर्व रसायन तसेच कंपनीचा प्लांट जळून खाक झालाय. महाड MIDC मधील अतिरिक्त औद्योगिक वसाहतीमधील असलेल्या एका लघु प्लांटमध्ये दुपारच्या सुमारास भीषण आग लागली. आगीच्या लोटांमुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये धुराचे लोट पसरले. त्याचप्रमाणे कंपनीच्या गोदामामध्ये ठेवण्यात आलेले रासायनिक कंपनीचे ड्रम आगीमुळे उष्णता वाढून फटाक्याप्रमाणे फुटू लागले. या आवाजामुळे शेजारी असलेल्या कंपन्यांमधील कामगार देखील भयभीत झालेत. या गोदामाच्या बाजूला असलेल्या प्रिव्ही ऑर्गॅनिक, अल्नेक्स तसेच इतर कंपन्यांमधील कामगार आणि सुरक्षा व्यवस्थापन आग विझवण्यासाठी धावून आले. महाड MIDC अग्निशमन दल तसेच महाड नगर परिषद यांच्या अग्निशमन दलाच्या गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्यात आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला. शिवाय मोठ्या प्रमाणात फोमचा देखील वापर करण्यात आला. या गोदामामध्ये विविध प्रकारचे रसायनांचे ड्रम ठेवण्यात आले होते. आगीत हे सर्व ड्रम जळून खाक झाले आहेत.